माननीय श्री संग्रामभाई जगताप यांच्या वतीने आपला जो सन्मान करण्यात येत आहे त्यांनी आपण त्या सन्मानाचा स्वीकार करावा.
पाहुण्यांना विनंती आहे, मुख्य व्यासपीठावर व्हायचं आहे.
सुभाष बागडे.
संघटनेचे खजिनदार माजी नगरसेवक माननीय श्री शिवभाऊ कराळे यांना विनंती करतो, शिवभाऊ चव्हाण व कराळे साहेब यांना विनंती करतो आपण सत्कार करण्यासाठी पुढे यायचे.
सुभाष बागडे.
मॅट आखाडा नंबर 2 वरती पुढची कुस्ती लावण्यासाठी मी आमंत्रित करतो
फोटोग्राफरांना विनंती आहे, इथं स्टेजकडे यायचं. एक फोटोग्राफर.
संपलेल्या कुस्तीमध्ये
सौ सुरेखाताई
छत्रपती संभाजीनगर शुभम मस्के पैलवान विजयी.
नीताताई खर्चे, योगिताताई गाडवे, मनीषाताई पठारे व नीताताई करंजुले. मी या भगिनींना विनंती करतो की त्यांनी मॅटवरती यायचे, आपल्या हस्ते कुस्ती स्पर्धेस प्रारंभ होत आहे.
नसीब के भंडारा लाल कास्टूम या, सूरज यादव ठाणे निळा कास्टूम मध्ये.
चालू कुस्तीनंतर बालारपी शेख वाशिम लाल पट्टीमध्ये तयार व्हायचं आहे. नितीन खंडावळे हिंगोली निळ्या पट्टीमध्ये तयार व्हायचं आहे. माती आखाडा क्रमांक 2 वरती महाराष्ट्र केसरी माती विभाग थरार.
13 सेकंदात.
चालू कुस्तीनंतर 65 किलो वजन गट तिसऱ्या फेरीला सुरुवात होत आहे. अफ्ताब शेख छत्रपती संभाजीनगर लाल पट्टी आणि शुभम मुटकुळे परभणी निळ्या पट्टीमध्ये हजर राहायचे माती आखाडा क्रमांक 1 वरती.
Shreyas Mustapure Nanded red costume, Jyotiba Atkale Solapur blue costume.
Maharashtra Kesari गादी विभाग पैलवान तयारीला लागा. दोन कुस्त्यानंतर गादी विभागाच्या महाराष्ट्र केसरी गटाच्या दुसऱ्या फेरीला प्रारंभ होईल, नोंद घ्या. ताबडतोब तयारीला लागा.
संपलेल्या कुस्तीमध्ये शनिराज निंबाळकर Solapur पट्टी विजयी.
Shreyas Mustapure Bhandara.
उपमहाराष्ट्र केसरी सचिन येलभर तसंच शिवराय केसरी अमोल लंके यांचे कुस्तीगीर संघाच्या सहर्ष स्वागत करण्यात येत आहे.
मॅट आखाडा नंबर 2, 1 मिनिट मान्यवर येत आहेत. मॅट आखाडा नंबर 2 ताई येत आहेत.
संपलेल्या कुस्तीमध्ये
थांबा थांबा, 1 मिनिट थांबा.
विजय मांडवे
मॅट आखाडा नंबर 2 वरती कुस्ती लावण्यासाठी येत आहेत सौ सुरेखाताई.
धाराशिव कुस्तीमध्ये विजय झाले.
सूरज यादव ठाणे शहर हे पैलवान विजयी. धैर्यशील लोंढे कोल्हापूर लाल कास्टूम मध्ये या. हर्षद.